अरे शेतकऱ्याला कर्जमाफी शेतकऱ्याला कर्जमाफी अरे शेतकऱ्याच्या वीज पंपाला शेतकऱ्याच्या पंपाला अरे शेतकऱ्याचं वीज बिल शेतकऱ्याचं वीज बिल अरे शेतकऱ्याचं सात मारा अरे शेतकऱ्याचं सात मारा अरे शेतकऱ्याची गरज माफी अरे दिलेलं आश्वासन सरकारनं दिलेलं आश्वासन सरकारनं दिलेलं आश्वासन अरे लवड सरकारचं करायचं काय या लवड सरकारचं करायचं काय या लवड सरकारचं करायचं काय अरे खोटे आश्वासन देणाऱ्या सरकारचं करायचं काय अंक शेतकऱ्या फसवणार महाराष्ट्र खानदेश कोकण त्यांच्यासाठी मध्यवर्ती ठिकाण आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातले जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी आज आजार आहेत आजा काही रस्त्याने येत आहेत या सगळ्यांचं एकच आम्ही ठराव घेऊन मागणी केलेली आहे की सरकारनं शेतकऱ्याची कर्जमाफी केली पाहिजे मागच्या निवडणुकीमध्ये दे, निवडून येण्यासाठी शेतकऱ्यांच्या मताचं पाकिट मारण्यासाठी या सरकारनं शेतकऱ्याला दबाण आश्वासन दिलं जर आमची सत्ता आली तर आम्ही तुम्हाला कर्जमाफी देऊ योगायोगानं म्हणा किंवा शेतकऱ्याच्या दुर्दैवानं म्हणा त्यांची सत्ता आली सत्ता अशी नशी आली नाही आघोरी सत्ता आली प्रचंड बहुमत मिळालं पण सत्ता आल्यानंतर त्यांना दिलेलं शेतकऱ्याचा दिलेलं जे आश्वासन आहे त्याचा कुठंतर त्यांना विसर पडलेला आहे त्यामुळं या सरकारला जागा करण्यासाठी या सरकारला सांगणं आहे की जर तुम्ही शेतकऱ्याची जर तुम्ही कर्जमाफी नाही केली तर येणाऱ्या निवडणुकीत आम्ही तुमची माती केल्याशिवाय नाही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला कारण आम्ही सगळे शेतकऱ्याचे मोर आहेत आम्ही आमच्या सगळ्या शेतकऱ्याला सांगू की तुमची कर्जमाफी हा तुमचा हक्क आहे कारण शेतकऱ्याच्या मालाला हा सरकार आम्ही भाव देत नाही चांगला त्यांना पैसे मिळत नाहीत त्यामुळे त्यांना कर्जमाफी करणं गरजेचं आहे त्यामुळे आमची पहिली मागणी आहे की शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे त्यांचा सातबारा गोरा झाला पाहिजे त्याचबरोबर काही पट्ट्यामध्ये तीन चार जिल्ह्यामध्ये सोयाबीनच्या पिकाला जो हमी भाव पाहिजे तो चांगला हमी भाव नाही आज चार हजार आठशे रुपये भाव देते पण आमची मराठा मावळा संघटनेची भाव नाही की सहा हजार पाचशे रुपये हमी सोयाबीनला द्यावा तर शेतकरी जगतील तरच त्यांना त्या सोयाबीन पिकल्यानंतर काहीतरी उत्पन्न मिळेल त्याचबरोबर निवडणुकीच्या काळामध्ये सरकारने सांगितलं होतं की आमची सत्ता आल्यानंतर आम्ही कृषी पंपाला चोवीस तास वीज वीज देऊन टाकू त्याचबरोबर त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचं वीज बिल राहणार नाही असं आश्वासन दिलं होतं मित्रांनो ते देखील आराम खोराने लडाणी ते आश्वासन पाळलं नाही आज चोवीस तास तर लाईट जाऊ द्या परंतु चार चार तास त्याच्या लाईट येत नाही अशी अवस्था झालेली आहे त्यामुळे आज आमची मागणी आहे की शेतकरी कृषी पंपाला फुकट वीज द्या आणि चोवीस तास वीज द्या या अशी मागणी आहे मित्रांनो त्याचबरोबर चौथी मागणी आहे शंभर रुपयाला जो पीक विमा आहे तो खरखरच गरीब शेतकऱ्यासाठी फार वरदान आहे त्यामुळं शंभर रुपयाला पीक विमा चालू राहायला पाहिजे अशी चौथी मागणी एक रुपयाला चालू राहायला पाहिजे त्यासाठी मराठा मावळा संघटना या ठिकाणी गरडी आंदोलन करत आहे तो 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 आ? है। है, ता ता जर जर आम्ही एवढं आंदोलन करून या आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही मुंबई मध्ये आणि मुंबई मध्ये संपूर्ण महाराष्ट्रातले सगळे शेतकरी आणि मराठा संघटनेचे कार्यकर्ते एकत्र येऊन सरकारला धारेवर धरण्याचं काम करू आणि प्रत्येक पोलीस स्टेशन महाराष्ट्रामध्ये सरकारावर चारशे विस्तार गुन्हा दाखल करण्याचं काम आम्ही करणार आहोत त्याचबरोबर या सरकारमध्ये जेवढे मंत्री असतील जेवढे मुख्यमंत्री असतील मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असतील प्रत्येकाला धारेवर करण्याचं काम मराठा मावळा संघटना करणार आहे सरकारने दिलेला आहे परंतु त्याचे भरपाई म्हणून त्यांनी एकोणीस रुपये एकोणपन्नास रुपये अशी रक्कम देऊन शेतकऱ्यांची थक्का केली यावर तुम्ही काय सांगता एक रुपया विम्यामध्ये जे काय सरकारने ना मात्र पैसे देऊन शेतकऱ्याची जी चष्टा केलेली आहे त्याचा तीव्र शब्द सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो त्यामुळं शेतकऱ्याला चांगले पैसे विम्याच्या माध्यमातून मिळाले पाहिजे आणि त्यामध्ये जो भ्रष्टाचार आहे अनेक पेपरला अनेक मंत्र्यांनी त्या विम्याच्या नावाने कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे त्यामुळे याची चौकशी झाली पाहिजे आणि एक रुपयाचा विमा या महाराष्ट्रात ला लागू झाला पाहिजे आणि त्याला मोठे अमाऊंट शेतकऱ्याला मिळाले पाहिजे अशी आमची मागणी आहे मी प्राध्यापक माणिकराव शिंदे पाटील मराठा मावळा संघटनेचा संस्थापक अध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराज शिंदे पाटील थांबा थांबा